नगरसेवकावर भर दिवसा झाडली गोळी, पण झाला फक्त आवाज. नशीब असेही असते बलवत्तर.
नमस्कार मित्रांनो, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत.
शिवसेनेचे नगरसेवक युवराज पठारे यांच्यावर भर दिवसा गोळीबार करण्यात आला. गावठी कट्ट्यातून गोळी झाडण्यात आली, पण पठारे यांचे दैव बलवत्तर म्हणून झाडलेली गोळी पिस्तुलातून बाहेर आलीच नाही. ती आतल्या आत अडकली गेल्याने पठारे बचावले. तेवढ्यात एकाने गोळीबार करणाऱ्याला पकडले आणि त्याच्या हातून गावठी कट्टा काढून घेण्यात आला. पारनेर शहरात या घटनेने मोठी खळबळ उडाली आहे. पारनेर शहरातील बस स्थानकाजवळ असलेल्या मुख्य चौकातील हॉटेल दिग्विजयमध्ये नगरसेवक पठारे त्यांच्या मित्रांसह चहा घेत होते. तेथे अल्पवयीन युवक गावठी कट्टा व चाकू घेऊन आला. त्याने युवराज पठारे यांच्या छातीवर गावठी कट्टा रोखला आणि गोळी झाडण्याचा प्रयत्न केला. मात्र गोळी कट्ट्यातच अडकल्याने केवळ आवाज झाला. तेथे उपस्थित असलेले पठारे यांचे सहकारी भरत गट यांनी त्या युवकाच्या हातून कट्टा हिसकावून घेतला. त्याच्या समवेत असलेले दोन तरुण पळून गेल्याचे सांगितले जाते. हा सर्व प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आहे. त्या मुलाने आपण एकटेच आहोत असे पोलिसांना सांगितले असले तरी पोलीस त्याबाबत खातर जमा करत आहेत. युवराज पठारे हे शिवसेनेचे नगरसेवक आणि पारनेर तालुका तालीम संघाचे अध्यक्ष आहेत. विखे समर्थक म्हणून त्यांची ओळख आहे. गोळीबाराचा प्रयत्न करणारा अल्पवयीन असून तो पारनेर तालुक्यातीलच रहिवासी आहे. नगरसेवक पठारे यांच्या हत्येचा प्रयत्न का करण्यात आला याची चौकशी पोलीस करत आहेत. संबंधित अल्पवयीन युवकाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. घटनेनंतर पारनेर पोलीस ठाण्यासमोर पठारे समर्थकांनी मोठी गर्दी केली होती. या घटनेने मोठी खळबळ उडवून दिली आहे. नशीब कसे बलवत्तर असते हे या घटनेतून दिसून आले आहे.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा.